नमस्कार. कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाअंतर्गत व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय, मुंबई, महाराष्ट्र राज्य, संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नागपूर येथे सिमेन्स मॅन्युफॅक्चरिंग टेक्नॉलॉजी लॅबचे उद्घाटन कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग, केंद्रीय मंत्री नामदार माननीय मंगलप्रभात लोढा साहेब यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. रतन टाटा कौशल्य विद्यापीठाच्या कुलगुरू सौ अपूर्वा पालकर मॅडम, संचालक, महाराष्ट्र राज्य कौशल्य विकास मंडळ श्री योगेश पाटील, सिमेन्स टेक्निकल अकॅडमीचे हेड माननीय मनमोहन सिंग कोरंगा साहेब, सिमेन्स फायनान्स सर्व्हिस प्रायव्हेट लिमिटेडचे head, area business manager, Nagpur region माननीय कुमार सुंदरन साहेब, माननीय किरण मोटघरे साहेब, सहसंचालक, व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण प्रादेशिक कार्यालय, नागपूर, माननीय मंदार नाटू, Siemens Sustainability Project Manager, Corporate Citizenship and Sustainability, माननीय गिरीशजी देशमुख, माननीय उपसंचालक श्री हेमंत आवारे, माननीय सौ चवाळे मॅडम, संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या उपसंचालिका सौ श्वेता कुलकर्णी मॅडम, उपप्राचार्य श्री प्रमोद ठाकरे साहेब, उपप्राचार्य सौ किशोरी पंडिले madam, Pragya Pawaskar, Siemens Sustainability Project Manager, Corporate Citizenship and Sustainability, Ramesh Bhadwalkar, Regional Coordinator, South and West, Tata Strive, Avinash Manchewar, Tata Strive Project Coordinator, Nagpur, Mangesh Mokad, Industry Coordinator, Sujit Khairkar, B M S Project Coordinator, Nagpur यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. या कार्यक्रमाचे काही क्षणचित्र आपण व्हिडिओमध्ये बघूया.
द्यायला माणूस आहे. तुमचं काय म्हणणं आहे? असं केलं तर चालेल का? काय अडचण नाही ना? ते अ, विद्यार्थी ते जातील, ते नवीन टीचर्स आणतील, नवीन मशिनरी आणतील आणि जॉबसाठी आपले नवीन टेक्निकल कोर्सेस आणतील. हा प्रयत्न आहे आपण आणि तुम्ही सर्वजण सहकार करावा. शुभेच्छा.
मॅडम, खुली आहे Inviting me for this program. दोन हजार तेराला जेव्हा मी डिपार्टमेंटला जॉईन केलं होतं ॲज अ डेप्युटी डायरेक्टर, तेव्हापासून ज्या काही निवडक इंडस्ट्रियल एस्टॅब्लिशमेंट आणि असोसिएशन आहे, त्याच्यामध्ये टाटा स्ट्राईव्ह आणि टाटा स्ट्राईव्हचे दोघं मेंबर्स, मग ते टाटा ग्रुप असेल किंवा सिमेन्स असतील, या दोघांनी खूप उत्कृष्टपणे आणि खूप चांगल्या भावनाने आपल्या विभागाला आपल्या औद्योगिक प्रशिक्षण संस्थांबरोबर सहकार्य करून आपल्या विद्यार्थ्यांना चांगल्या चांगल्या प्रकारची सेवा उपलब्ध करून दिली. जसं मनमोहन सिंग सरांनी सांगितलं की दोन हजार अठरामध्ये आपल्या विभागाने टाटा स्ट्राईव्ह बरोबर एक एमओयू केला, सामंजस्य करार केला. सबसिक्वेंटली निधी मॅडम असताना त्याचं परत आम्ही एक्सटेन्शन केलं परत तीन वर्षासाठी. महाराष्ट्रातील दहा जिल्ह्यांमध्ये दहा वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसाय अभ्यासक्रमांमध्ये आपण ओजीटीचे कार्यक्रम देखील करत असतो. वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज आहेत. एक ओजीटीची ऍक्टिव्हिटीज आहे. याच्या अगोदर सिमेन्सने आपल्या पाच I T I मध्ये खूप अत्याधुनिक पद्धतीने लॅब सेटअप केल्या होत्या आणि हा तिसरा उपक्रम आहे ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या I T I मध्ये अशा प्रकारच्या इंडस्ट्रीयल ट्रेनिंग देण्यासाठी, अत्याधुनिक तंत्रज्ञानावर आधारित प्रशिक्षण देण्यासाठी अशा सुसज्ज लॅब इथं डेव्हलप केल्या आहे. नुकताच आता देवगिरी I T I, Chhatrapati संभाजीनगरला देवगिरी I T I, तिथं देखील अशाच प्रकारचं लॅबचं उद्घाटन झालं आणि दुसरी लॅब हे आपल्या नागपूरमध्ये आपल्या औद्योगिक प्रशिक्षण संस्थामध्ये स्थापन होत आहे. त्याबद्दल मी विभागाच्या वतीने सिमेन्स आणि टाटा आणि टाटा स्ट्राईव्ह दोघांचं कॉम्बिनेशन यांचा खूप खूप आभारी आहे की अशा प्रकारची सुविधा आपण आपल्या विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिलेली आहे. पण अशा चांगल्या लॅब डेव्हलप केलं आणि त्याचं उद्घाटन केलं म्हणजे आपल्या विभागाचं काम संपत नाही. अशा चांगल्या लॅब डेव्हलप केल्यानंतर त्या मेंटेन करणं हे तितकंच अवघड आहे, कारण डेव्हलपमेंटला काही जास्त खूप श्रम लागत असं मला नाही वाटत. तुम्हाला फक्त will power पाहिजे आणि मनी पॉवर पाहिजे. या दोन गोष्टी तुम्ही आणल्या तर खूप चांगल्यात चांगली लॅब तुम्ही डेव्हलप करू शकता. परंतु सर्वात महत्वाचं म्हणजे अशा प्रकारची लॅब डेव्हलप केल्यानंतर तिचा चांगल्यात चांगला वापर करून घेणं. प्रकारच्या लॅब तयार करण्यासाठी खूप औद्योगिक आस्थापना तयार आहे. सिमेन्स, टाटा, त्याच्यानंतर बऱ्याच आता तुमच्याकडे डेसॉल्ट एव्हिएशन आहे, बऱ्याच औद्योगिक आस्थापना ज्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे. मला वाटतं मारुतीचं पण आपल्याकडे काम होतं, होंडाने आपल्याकडे काम केलेलं आहे, अशोक मोटर्सने पण, अशोक लेलँडने आपल्या नागपूर I T आयला खूप चांगलं काम केलेलं आहे. परंतु अशा लॅब डेव्हलप केल्यानंतर त्या लॅबचा खऱ्या अर्थाने उपयोग तेव्हाच होईल जेव्हा याच्यावर आपण अत्याधुनिक प्रशिक्षण देऊ. ज्या गोष्टीसाठी लॅब तयार केली आहे त्या गोष्टीचं प्रशिक्षण त्या लॅबमध्ये दिलं गेलं पाहिजे, जेणेकरून या विद्यार्थ्यांची एम्प्लॉयबिलिटी वाढेल. आज आपण इन्व्हेस्ट काय करतोय, एक दहा बारा लाखाची लॅब डेव्हलप केलेली आहे, दहा बारा टीचर्स आपण लावले, त्यांची मंथली सॅलरी देतो, हे ही खूप मोठी इन्व्हेस्टमेंट नाही आहे. खरी इन्व्हेस्टमेंट अशा प्रकारच्या संस्थेमध्ये कोण करते ते हे विद्यार्थी करतात, कारण त्यांच्या आयुष्यातील दोन वर्ष ते या विद्यार्थ्यांमध्ये या संस्थेमध्ये इन्व्हेस्ट करतायत. आणि जर दोन वर्ष या संस्थेमध्ये इन्व्हेस्ट करून सुद्धा जर आपण त्यांना योग्य न्याय दिला नाही तर आपली इन्व्हेस्टमेंट झिरो. तर पूर्वी फिटर्समध्ये आपल्या रेग्युलर टर्नरमध्ये आपण पारंपरिक अभ्यासक्रमांमध्ये देतो. आता तुम्ही कोणत्या I T आयला व्हिजिट करा, तर I T आयला व्हिजिट म्हटलं पण लॅबमध्ये गेल्यानंतर पोरं फक्त फिटिंगच्या जॉबवर काम करताना दिसतात. ही फॅक्ट आहे आपली. परंतु आता अशा प्रकारचे पारंपरिक जे कौशल्य होते आपले ते तर बेसिक लागणारच आहे, परंतु याच्या व्यतिरिक्त आपल्याला ऍड ऑन काहीतरी देणं गरजेचं आहे. जर आपण ते देणार नाही तर आपल्या विद्यार्थ्यांना औद्योगिक आस्थापनांमध्ये रोजगारासाठी खरंच झगडावं लागेल. म्हणजे जे दोन वर्ष हे विद्यार्थी या संस्थेमध्ये घालतायत त्याच्यासाठी जे प्रयत्न आपल्याला करणं गरजेचे, जे श्रम आपल्याला करणं गरजेचं आहे, हे जर आपण नाही केले तर त्या विद्यार्थ्यांना त्यांच्या आयुष्यातील अजून एक दोन वर्ष अशाच प्रकारचं प्रशिक्षण घेण्यासाठी इन्व्हेस्ट करावं लागतील. तर यांची इन्व्हेस्टमेंट कमी करण्यासाठी, यांचे श्रम कमी करण्यासाठी आणि यांच्या आयुष्यात चांगल्यात चांगलं परिवर्तन घडवून देण्यासाठी आपल्याला अत्याधुनिक प्रशिक्षण देणं गरजेचं आहे. ज्या प्रकारची लॅब इथं सेटअप झालेली आहे, मला वाटतं तुम्ही सर्वच टेक्निकल आहात, अशा प्रकारचे थ्री डी मी जेव्हा इंजिनिअरिंग केलं तेव्हा मला तरी कधी दिसले नव्हते, किंवा ज्या प्रकारचे सीएनसी सेटअप इथं आणलेले आहेत, सिम्युलेशन आणले आहेत, आज तुम्ही स्काडा वगैरे जे सांगताय, इसमें स्काडा ही आहे ना, स्काडा और कॅड कॅम, त्याची मार्केटची किंमत काढा. मार्केटमध्ये अशा प्रकारचं जर ट्रेनिंग मला करायचं, एखाद्या इंजिनिअरिंग कॉलेजच्या विद्यार्थ्याला विचारा की अशा प्रकारचं ट्रेनिंग करायचं त्याला किती खर्च आहे. अशा प्रकारच्या लॅब जर आपल्या विद्यार्थ्यांना उपयोग उपलब्ध करून दिल्या गेल्या आहेत तर त्याच्या माध्यमातून चांगलं ट्रेनिंग पण करणं गरजेचं आहे. आणि मी खास करून विद्यार्थ्यांना सांगतो, मी खूप जवळनं विद्यार्थ्यांना बघतोय. माझा बोर्डाचं ऑफिस पण I T I मध्येच आहे आणि योगायोगाने हे I T आयचं हेड ऑफिस देखील एक I T आयच्या संस्थेमध्येच आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांशी जितका कर्मचारी अधिकाऱ्यांशी आमचा संबंध येतो तेवढाच जवळचा संबंध विद्यार्थ्यांसाठी येतो. ही सर्व तुमची प्रॉपर्टी, त्यामुळे हिला कशा चांगल्या प्रकारे वापरायचं हे तुमच्या हातात आहे. कम्प्युटरवर जर तुम्ही बसला तर कम्प्युटरचा काय वापर करायचा आहे, कशा प्रकारचा वापर करायचा, वापर झाल्यानंतर त्याला कसं नीट शटडाऊन करायचं आहे हे देखील तुम्हालाच गरजेचं आहे. कारण की जी गोष्ट तुमच्या हातात आता दिली गेलेली आहे ही राष्ट्राची संपत्ती आहे, ही तुमच्या वापरासाठी आहे आणि तुम्ही वापर केल्यानंतर तुमचे दुसरे विद्यार्थी देखील याचा वापर करणार आहे, हे भान आपल्याला ठेवणं गरजेचं आहे. आणि खूप कमी विद्यार्थी, तुम्हाला माहिती आहे भारतामध्ये फक्त पाच टक्के ते सहा टक्के लोकांना ऑर्गनाइज स्ट्रक्चर मध्ये प्रशिक्षण दिलं जातं. ऑर्गनाइज स्ट्रक्चरचा अर्थ होतो एखाद्या I T I मध्ये किंवा एखाद्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये किंवा एखाद्या प्रशिक्षण देणाऱ्या संस्थेमध्ये जे एक शिक्षक विद्यार्थ्यांना देतो अशा प्रकारचं प्रशिक्षण फक्त पाच ते सहा टक्के लोकांना दिलं जातं. आणि त्या पाच ते सहा टक्के लोकांमध्ये तुमचा समावेश आहे, म्हणजे तुम्ही किती भाग्यवान आहे याचा विचार करा. आणि ज्या वर्षाने तुम्हाला ही संधी दिलेली आहे त्या संधीचं कसं सोनं करायचं हे देखील तुमच्याच हातामध्ये आहे. ज्या वेळेस विद्यार्थी वर्गामध्ये येतो, मी पण पहिले टीचरच होतो, इंजिनिअरिंग कॉलेजला पहिले लेक्चरशिप केली, त्याच्यानंतर असिस्टंट प्रोफेसर झालो, हेड ऑफ the department झालो, दोन हजार तेरा पर्यंत ते काम केलेलं आहे.
शिक्षक आणि विद्यार्थी काही जास्त खूप फरक नसतो, दोघांची मेंटॅलिटी सारखी असते, कोणालाही लेक्चर करायचं नसतं. पण जर विद्यार्थी वर्गात येऊन बसला तर शिक्षक वर्गात येऊन शिकवणारच आहे, हे तुमच्यासाठी आहे. आणि जर शिक्षकांनी तुम्ही जर वर्गात आले आणि जर वर्गात पहिल्या दिवशी पाच असतील, तुम्ही रोज जर वेळेवर वर्गात गेले आणि रोज जर प्रशिक्षण दिलं तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला अटेंडन्स घ्यायची गरज पडणार नाही. मी दोन हजार बारा मध्ये जेव्हा इंजिनिअरिंग ड्रॉइंग माझा आवडता सब्जेक्ट होता तो शिकवायचो, मी कधीही अटेंडन्स घेतली नाही. मी माझी तारीफ करतोय असा गोष्ट नाहीये, परंतु एक ॲटिट्यूड आहे की जर तुमच्यामध्ये सिन्सिअरिटी असेल तर तुमच्या विद्यार्थ्यांमध्ये सिन्सिअरिटी आणि विद्यार्थ्यांमध्ये सिन्सिअरिटी राहील तर शिक्षकामध्ये sincerity. It's a cascading effect. माणूसाची प्रवृत्ती असते एक माणसं, प्रत्येक माणसाला या जगात आलेल्या प्रत्येक माणसाला चांगल्या गोष्टी करण्याची आवड असते. कधी कोणी असा विचार करत नाही मला एखादी गोष्टीचं नुकसान करायचं, प्रत्येकाचीच आवड चांगल्या गोष्टी करण्याची इच्छा असते. त्यामुळे ह्या चांगल्या गोष्टी जर तुम्ही करायला लागले तर निश्चितच आपल्या आजूबाजूचा परिसर देखील चांगल्या गोष्टी आत्मसात करतो आणि चांगलं चांगलं त्याच्यापासून निष्पन्न करण्याचा प्रयत्न करतो. अशा प्रकारची अत्याधुनिक लॅब आमच्या औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये डेव्हलप केली, याच्याबद्दल मी आपले खरंच आभारी आहोत. आणि या लॅबचा खूप चांगल्या प्रकारे आम्ही उपयोग करू आणि तुम्हाला निश्चितच चांगल्या मॅनपॉवरसाठी महाराष्ट्राच्या व्यतिरिक्त दुसऱ्याकडे कोणत्या राज्याकडे बघण्याची गरज पडणार नाही, याची मी तुम्हाला शाश्वत देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.